पण लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो. पण लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत एक नक्की मान्य केलं पाहिजे की आपण गाफील राहिलो. लोकसभेला आपण आपल्याला जिंकायचंच आहे म्हणून लढलो, त्वेषाने लढलो आणि ती महायुती लोकसभेला आपण जिंकणार कारण मोदीजी आहेत. लोकसभेनंतर विधानसभा आली, मधल्या काळात हे सगळे घुसवाघुसवीचे प्रकार झाले मतदारांचे. आपण ज्या मानसिकतेत होतो की आम्हाला जिंकायचंच आहे, त्या मानसिकतेत महायुती होती आणि आम्ही जिंकलो आहोत. अगदी आपले मित्रपक्ष सुद्धा जॅकेट बिकेट शिवून तयार होते की बस आता जिंकलोच आणि मी घोड्यावर बसणार, जाणार विधानसभेत. म्हणजे त्या निकालानंतर मला काही जणांनी जे सांगितलं, काँग्रेसवाले आले, राष्ट्रवादीवाले काही आले आणि मला म्हणाले, उद्धवजी एक चूक जी झाली ती झाली, ते नाव जाहीर करायचं वगैरे म्हटलं ते सोडून द्या, त्याचा आता इतिहास झाला. पण त्यांनी सांगितलं ते फार महत्त्वाचं होतं की विधानसभे निवडणुकीमध्ये आपण केलेलं काम आपल्या या जागेच्या साठमारीमध्ये आपणच मारून टाकलं, आपणच मारून टाकलं. हे खरं आहे. आपण काय करत गेलो, तुम्ही किती देणार, एवढे, आम्ही एवढे, तुम्ही काय करणार हे, आम्ही हे, ह्याच्यातच राहिलं. अरे पण आपण उत्तमरित्या सरकार चालवून दाखवलं.
कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये udhav thakre म्हणतायत की आपण गाफील राहिलो म्हणून आपलं नुकसान झालं, आपले जास्त काही उमेदवार निवडून आले नाही. जर आपण पाहिलं तर दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं मताधिक्य मिळालं आणि या मोठा मोठ्या मताधिक्यामध्ये महायुतीचा म्हणजे मो-, चांगला, अ, त्यांना जागा निवडून आणता आल्या नाही. पण मात्र महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला सगळ्यात जास्त यश मिळालं, त्यानंतर राष्ट्रवादीला मिळालं आणि त्यानंतर shivsena उबाठा गटाला मिळालं. आता याला यश म्हणता येईल का या गोष्टीचा जर आपण विचार केला तर दोन हजार एकोणावीसला म्हणजे दोन हजार चोवीसच्या अगोदरच्या निवडणुकामध्ये लोकसभेच्या udhav thakre यांच्या शिवसेनेचे म्हणजे संयुक्त शिवसेनेचे अठरा ते एकोणीस खासदार होते. तीच संख्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दहाच्या जवळपास आली आणि उ-, sharad pawar यांचे जे खासदार चार होते त्याची संख्या नऊवर जाऊन पोहोचली आणि काँग्रेसच्या एका खासदाराची संख्या तेराच्या जवळपास जाऊन पोहोचली. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचाच फायदा झाला. तरीसुद्धा त्यांच्याबरोबर udhav thakre यांचे दहा खासदार निवडून आले. आता दहा खासदार निवडून आल्यानंतर त्यांनाच आविर्भाव झाला, ते मोठ्या उत्साहात होते की लोकसभा आपण जिंकली, आता विधानसभासुद्धा आरामशीर जिंकणार. हेच कुठंतरी udhav thakre यांचं चुकलं आणि पुढचं काम फसलं. हे नेमकं प्रकरण काय ते आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या.
आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये बोलताना सांगितलं की त्यांच्याकडून चूक झाली आणि खरंच त्यांचं चुकलं की ते आविर्भावामध्ये होते आणि ते गाफील राहिले. गाफील कशामुळे राहिले की लोकसभेला चांगलं त्यांना बहुमत मिळालेलं होतं, म्हणजे लोकसभेला चांगलं मत मिळालेलं होतं, मग विधानसभेला सुद्धा त्याच पद्धतीने मिळेल. राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा सुरू आहे आणि मराठा आरक्षण सत्ताधारी पक्ष म्हणजे भाजप देत नसल्यामुळं महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल, म्हणून महाविकास आघाडीनं जास्त काही मनावरच घेतलं नाही, ते गाफील राहिले. त्यांना वाटलं विधानसभा आम्ही आरामशीर जिंकू, पण मात्र या ठिकाणी ज्या पद्धतीनं काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचा फायदा लोकसभेला झाला होता त्याच पद्धतीनं विधानसभेला होईल असं त्यांना वाटत होतं, पण मात्र त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांचंसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कारण की उद्धव ठाकरे यांना या काँग्रेसपेक्षा आणि राष्ट्रवादीपेक्षा जास्त मताधिक्य मिळालेलं होतं दोन हजार एकोणावीसला, दोन हजार चौदाला आणि दोन हजार चौदापासून shivsena आणि भाजपसाठी सुवर्ण दिवस आलेले होते. म्हणजे मागच्या अनेक वर्षे हे स एकत्रितपणे लढले, युती करून लढले आणि ऐन टायमाला जेव्हा सत्ता उपभोगायचा टाईम आला तेव्हाच उद्धव ठाकरे दोन हजार एकोणावीसला वेगळे झाले. आता बरेच जण म्हणतायत की उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडल्यामुळं हे उद्धव ठाकरे यांचं नुकसान झालेलं आहे, पण मात्र तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलंय असं ते स्पष्टपणे बोलत नाहीत. आम्ही अजूनसुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ठाम आहोत असंच सांगतात, पण मात्र त्याबद्दल काय करतात हे अजून आपल्याला या ठिकाणी दिसलेलं नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं आता उद्धव ठाकरे यांनी त्यांची चूक बोलून दाखवलेली आहे त्याचा आता खरंच फायदा होणार आहे का? कारण की आता राज्यामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, मुंबई, ठाणे आणि राज्यामधल्या विविध महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत. मग या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये shivsena उबाठा गटाला मोठं यश मिळेल का? कारण की राष्ट्रवादी आणि काँग्रेसची अवस्था काय आहे राज्यामध्ये आपण हे सुद्धा बघितलेलं आहे. मग आता ज्या पद्धतीनं दोन हजार चौदामध्ये आणि एकोणावीसमध्ये राष्ट्रवादी sharad pawar गट आणि काँग्रेस यांची जी अवस्था झाली होती त्यांच्याच बरोबर राहून उद्धव ठाकरे यांची अवस्थासुद्धा त्याच पद्धतीनं होत आहे का असं सुद्धा आपल्या ठिकाणी वाटत आहे. जर आत्ताच्या आपण या संपूर्ण घडामोडींकडे लक्ष दिलं तर जास्तीत जास्त पक्षामध्ये भरती एकनाथ शिंदे यांच्या होत आहे आणि अनेक जण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेशसुद्धा करत आहे. एकीकडे एकनाथ शिंदे हे त्यांचा पक्ष वाढवत आहेत, भाजपसुद्धा त्यांचा पक्ष वाढवत आहे, राज्यभरामध्ये त्यांचे वेगवेगळे कामंसुद्धा चालू आहेत, तर दुसरीकडं महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांचं नुकसान होतंय असं चित्र आपला सध्या तरी दिसतंय. आता ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांच्यासोबत हे संपूर्ण प्रकरण घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.